लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज नाशिक शहर दौऱ्यावर आहेत. अमित शहा यांचं नाशिक शहरात आगमन झालेलं आहे. अमित शहा यांच्या उपस्थितीत आगामी विधानसभा निवडणुकीची रणनीती आखली जाणार आहे. दरम्यान काही वेळापूर्वीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं नाशिक शहरात आगमन झालेलं आहे. तर केंद्रीय गृहमंत्र्यांच्या ताफ्याला नाशिक महापालिकेच्या ढिसाळ कारभाराचा फटका बसलाय. अवघ्या 10 मिनिटांच्या पावसानं नाशिक शहरातील द्वारका चौकात सर्वत्र पाणी तुंबलं गेलंय. तुंबलेल्या पाण्यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या ताफ्याला देखील फटका बसलाय. तुंबलेल्या पाण्यामुळे अमित शहा यांच्या ताफ्याच्या मार्गात बदल करण्यात आलेला आहे. दरम्यान अवघ्या 10 मिनिटांच्या पावसानं शहरातील अनेक सखल भागात पाणी तुंबल्यानं नाशिक महापालिकेच्या कारभाराचे वाभाडे निघाले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.